पाऊस झाला मोठा, पाणी शिरलं लोकांच्या घरात, पाहणी करताय, काय चित्र पाहायला मिळते? गेल्या तास दीड तासापासून आपण पाहणी केलेली आहे.
मी पहिल्यांदा एक मी पहिल्यांदा अतिशय विनम्रपणे सगळ्या मीडियाचे मनपूर्वक आभार मानते, कारण मीडियानी जे काम काल परवापासून केलंय त्याबद्दल खरंच कौतुक करण्यासारखं आहे. मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते, कारण आता लोकांचा समज काय झालाय बघा, स-, त्यांची अपेक्षा आहे की प्रत्येक चॅनलनी त्यांचा भाग दाखवा, मग म्हणजे प्रशासनाला जाग येईल. म्हणजे हे पूर्णपणे प्रशासनाचं अपयश आहे की लोकांची समज असं झालंय आता की चॅनलनी दाखवल्याशिवाय मदत या राज्यात मिळत नाही. त्यामुळे दुर्दैव आहे की Pune municipal corporation and irrigation खात्या, मी श्री मोहोळांचंही स्टेटमेंट पाहिलं, काली श्री मोहोळ आणि माझी सविस्तर चर्चा झाली, कारण का ही वेळ राजकारण करायची नाही. आपले लोक अडचणीत आहेत, लोकांबरोबर पूर्ण ताकदीने त्यांच्या मदतीसाठी उभं राहिलंय, राजकारणासाठी खूप वेळ आहे. त्याच्यामुळे कालच जेव्हा ही बातमी आली तेव्हा मुरली मोहोळांची आणि माझी पार्लमेंटमध्येही सविस्तर या विषयाची चर्चा झाली आणि त्यांनीही जे स्टेटमेंट केलं ते मी पाहिलं की पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इरिगेशन खात्याचा विस्कळीत कारभार हा असल्यामुळे हा एवढा मोठा संकट आज या स्थानिक लोकांवर आलेला आहे. काल अनेक गोष्टी ते करू शकले असते. तुम्ही बघताय आयुष्य उद्ध्वस्त झाले, महिला रडतायत, मुलांच्या परीक्षा असतील, मुलांचे डॉक्युमेंट्स असतील. आत्ताच एक महिला मला सांगत होती, ती आत्ता नवीन फर्निचर केलं, लोन काढून फर्निचर केलं, तिचा पूर्ण संसार उद्ध्वस्त झालाय. कोण याला जबाबदार? अर्थातच हे असलेलं महाराष्ट्राचं सरकार. आणि माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की थोडे वेळ राजकारण, घरं फोडा, पक्ष फोडा, थोडं बाजूला ठेवा हो, माणुसकी दाखवावे. अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे. आणि माझी मागणी आहे की या संपूर्ण भागासाठी एक वेगळं पॅकेज, या लोकांसाठी सफाई, टाक्या तातडीने ता-, टाक्या साफ झाल्या पाहिजेत, इथे फवारणी दिवसातून दोन ते तीन वेळा झालीच पाहिजे, पाणी स्वच्छ, वीज हे पहिल्या टप्प्यात अर्जंटली झालं पाहिजे. त्यानंतर आर्थिक मदत प्रत्येकाला झालीच पाहिजे. धान्य, एक महिन्याचा धान्याचा पुरवठा हा तातडीने या लोकांना झाला पाहिजे. मी तमाम महाराष्ट्रातल्या आणि पुणेकरांना विनम्रपणे विनंती करते की आपण सगळे मिळून या भागातल्या लोकांना कपडे असतील, ब्लँकेट असतील, अन्न असतील, काहीतरी यंत्रणा आपण लावूया. माझी कलेक्टर आणि पी एम सी कमिशनरला विनंती आहे की तुम्ही एक कलेक्शन ड्राईव्ह करा, अपील करा लोकांना. मी अपील करते, आम्ही तर सुरू केलेलंच आहे. आमचे जिथे जिथे ऑफिसेस आहेत तिथे अन्न, धान्य, कपडे तुम्ही जर दिले तर ते आम्ही जबाबदारीने कुणाला दिले हेही अकाउंटिंग आम्ही ठेवू. म्हणजे तुम्ही दिलेलं जे काही मद-, मदतीचा हात असेल तो शेवटच्या माणसापर्यंत पोचवायची जबाबदारी आमची असेल. त्याचबरोबर सरकार हे पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. हे तुम्ही बघताय क्या पद्धतीने काम चाललेलं आहे. म्हणजे युद्ध पातळीवर इथे काम चालायला पाहिजे, त्या वेगाने अजून काम चाललेलं नाही. स-, मी आत्ताच कलेक्टरांशी बोलले, त्यांनी मला शब्द दिला आहे की ते आणखीन यंत्रणा लावणार आहेत. डॉक्युमेंट्सच्या प्रश्नासाठीही त्यांनी सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. पुढच्या आठ दिवसामध्ये एक वेगळा कॅम्प या वॉर्डमध्ये लावला जाईल, म्हणजे सगळ्यांना जी डॉक्युमेंट्सची अडचण झाली आहे, मुलांना ॲडमिशनला जी अडचण होते ती होणार नाही. अन्नधान्यासाठी आम्ही सगळेच एकत्रपणे काम करतोय. रात्रीही काल जेवण पाणी हे सगळ्यांना पोचवण्यासाठी आमचे सगळे सहकारी काम करतायत. त्यामुळे ह्या टप्प्याटप्प्याने तीन फेजमध्ये हे व्हावं आणि म-, महत्त्वाची फेज की हे परत होता कामा नये ह्याच्यासाठीही जातीने लक्ष घातलं पाहिजे.
ताई, नेमकी चूक काय झाली आहे प्रशासनाचं म्हणजे?
अ, ताई, आरोप हा आहे की अ, पूर्वसूचना न देता हे सगळं पाणी सोडलं गेलं असं या सगळ्या रहिवाशांचं म्हणणं आहे. याबाबत काय माहिती घेतली का? खरंच पूर्वसूचना देण्यात आली नव्हती?
हा हो, अर्थातच माहिती काय त्याच्यात, मी काल पार्लमेंटमध्येही बोलले की जर आणि माननीय मंत्री महोदयांनीही ती माहिती आपल्या तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर दिली की हा विस्कळीतपणा पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इरिगेशन खात्याच्या हलगर्जीपणामुळे एवढं मोठं नुकसान झालेलं आहे आणि इतक्या लोकांची आयुष्य आणि संसार उद्ध्वस्त झाले, त्याला जबाबदार यांचा कारभार आहे.
ताई, पण चंद्रकांत दादा पाटील असं म्हणतात की पाटबंधारे विभागाची चूक नाहीये, त्यांनी मध्यरात्रीच व्हॉट्सअपवर मेसेज केला होता.
कोणाच्या व्हॉट्सअपवर, कुठल्या व्हॉट्सअपवर, कुणाच्या व्हॉट्सअपवर?
तेच ते
आणि माझं होल मत आहे की प्रशासन जर व्हॉट्सअपवरच चाललं असेल तर पुढच्या इलेक्शनमध्ये आम्ही पण दाखवू व्हॉट्सअपवर कसं आयुष्य चालतं.
लोकांचे जे नुकसान झालं त्यासाठी काय करावं?
नाही नाही, पॅकेज द्यायला पाहिजे. मी आधीच म्हणाले तीन टप्प्यात रिलीफ मेजर झाले पाहिजेत. आत्ता तातडीने पाणी, टाक्या साफ करणे, औषध मारणे, अन्न धान्य, कपडे, निवारा हे पोचवणे हा पहिला मुद्दा. पहिल्या तीन चार दिवसात हे पूर्णपणे लाईनवर आणलं पाहिजे हे सगळ्या गोष्टी. दुसरा टप्पामध्ये वॉर्डमध्ये ह्या सगळ्या भागामध्ये त्यांनी डॉक्युमेंटसाठी अर्जंटली प्रत्येक बिल्डिंगमध्ये त्यांनी सगळी कागदपत्र पूर्ण करण्यासाठी मुलांच्या ॲडमिशनसाठी त्याच्यासाठी कॅम्प्स घेतले पाहिजेत. आणि तिसरा टप्पा असा की लाँग टर्म सस्टेनेबिलिटी हे परत होता कामा नये याच्यासाठी काय खबरदारी सरकार घेणार आहे याचं उत्तर सरकारने आम्हाला अर्जंटली दिलं पाहिजे.
ताई, या पुराला कारणीभूत जे नदी सुधार प्रकल्प आहे जो पुढे सध्या सुरू आहे बंड गार्डनच्या पुढे, तो सुद्धा याला कारणीभूत आहे असं वाटतं तुम्हाला?
आणि अर्थातच मिसमॅनेजमेंट, नाले सगळे बंद आहेत, पाणी न विचारता सोडलेलं आहे, त्यामुळे मल्टिपल गोष्टी आहेत, काही गोष्टी नाही. आणि ह्या सरकारला बिग तिकीट इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स अखंड लागतात. ब्रिज बनवा, खोदून ठेवा, सगळे बिग तिकीट इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स. अहो आधी आमचं फुटपाथ करा आणि आमची गटारं साफ करा, त्याच्यानंतर काय तुम्हाला बिग तिकीट प्रोजेक्ट्स करायचे ते करा, आमचं काही म्हणणं नाही, आमचं सहकार्यच असेल. पण बेसिक ॲम्युनिटीजच नाही आहेत ना, गटर नाहीये, नाला साफ नाहीये, फुटपाथ नाहीये. बघताय तुम्ही काय परिस्थिती आहे. ह्या इथे मागे जी भिंत आहे त्या भिंतीच्या मागे काय परिस्थिती आहे तुम्ही सगळ्यांनीच पाहिलेली आहे, तुमच्या चॅनलनी कव्हरही केलेली आहे.
पुण्याला स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी पुण्याच्या
नाही, नदी सुधारमुळे सगळं पुराचं बॅकवॉटर इकडे आलेलं आहे. पवार साहेबांनी काहीतरी पत्र पाठवलेलं आहे या संदर्भात, अशी माहिती येते.
नाही, विस्कळीतपणा, प्रशासनच नाहीये, प्रशासनच काम करत नाहीये पुण्यामध्ये. पुण्यामध्ये तुम्ही सातत्याने बघतात, मग ड्रग्ज असतील, कोयता गँग असेल, ससूनमध्ये होणारी पुण्याची आणि राज्याची आरोग्य खात्याची बदनामी असेल, हा विस्कळीतच कारभार चाललाय ना सातत्याने. हिट अँड रनची केस, काय ते रक्ताचे सॅम्पल्स बदलणं, हे सगळं पुण्यातच होतंय. दुर्दैव आहे की जे काय वाईटच होतंय ते आपल्या पुण्यात, एक सुसंस्कृत शिक्षणाचं माहेरघर, सुरक्षित पुण्याला खरंच कुणाची तरी दृष्ट लागली आहे.
मुळा मुठाची वॉटर लाईन कमी होत चाललेली आहे. तिथे बिल्डर अनधिकृत अ, बांधकाम करत आहे असा देखील आरोप स्थानिक करत आहेत. मात्र असं काही झालंय असं परिस्थिती पाहिली का?
नाही, मी गेले वर्षभर तुमच्याही चॅनलवर बोललेले की पुण्याचं काही महिन्यासाठी ह्या सगळा जो आत्ता जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आणि सगळा बिल्डिंग चालल्या त्या थांबवा. पुण्यामध्ये सगळ्याचा आढावा घ्या. आहे त्यांना पाणी नाही, जिथे पाणी आलं तसे घरात घुसून एवढं नुकसान होतंय सगळं. त्यामुळे पुण्याच्या पूर्ण ह्या डेव्हलपमेंटवर आणि स्मार्ट सिटी हॅज फेल्ड पुणा. जर स्मार्ट सिटी झाली असती तर हे हे घडलंच असतं काही ते, आणि काही एका भागात नाही, पुण्याच्या अनेक भागांमध्ये हे घडलेलं आहे, कारण का प्लॅनिंगच नाही आहे या सरकारमध्ये.
ताई काल ताई काल रा
काही एका बाजूला स्मार्ट सिटीच्या गोष्टी होतात, मात्र दुसऱ्या बाजूला टाउन प्लॅनिंग हा विषय जो आहे तो कुठेच अधोरेखित केला जात नाही आणि त्याचाच रिझल्ट आपल्याला ह्या पाहायला.
अहो, पुण्याचा डेव्हलपमेंट प्लॅनच झालेला नाही आहे, किती वर्ष तो पडून आहे. Development plan P M R D एला काही सांगितलं तर ते म्हणतात अरे डी पी झाला नाही, डी पी झाला नाही. त्यामुळे जोपर्यंत डेव्हलपमेंट प्लॅन, मग आरक्षणावरनं काय हे आरक्षण टाकलं, दुसरं टाकलं, या सगळ्या गोष्टी आपण ऐकतोच आहे ना अनेक वर्ष. आणि त्याच्यात पुणं पुण्याचं शहराचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मग ट्रॅफिक असू दे, कचरा असू दे, quality of life, air quality बघा पुण्याची. अनेक ठिकाणी खडकवासला ह्याच भागामध्ये त्या ह्याच्या फॅक्टऱ्या आहेत, विटेच्या, प्रचंड पोल्युशन. मी स्वतः किती वेळा पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन बोलले की बंद करा, स्थानिक लोकांची मागणी आहे की त्या फॅक्टऱ्या बंद करा, त्या काही इलिगल आहेत, पण सरकार काही ॲक्शनच घेत नाही त्याची.
ते
पालकमंत्री कमी पडतायत का डेव्हलपमेंट प्लॅनचं तुम्ही आता?
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे
ताई राज ठाकरे काल असं म्हणाले, राज ठाकरे असं म्हणाले की जर का लाडका भाऊ लाडका भाऊ लाडका भाऊ किंवा लाडकी बहीण सांभाळली असती तर ही योजना आणावी लागली नसती, असं राज ठाकरे म्हटले.
की मला असं वाटतं आता ह्या ही जी प परिस्थिती आहे, राजकीय विषय एक दोन तीन दिवस आपण बाहेर ठेवूया. माझ्या सगळ्या राजकीय प्रश्नांना उत्तरं द्यायची मी कधीच नाही म्हणत नाही, पण दोन तीन दिवस आपण सगळे संवेदनशीलपणे ज्या लोकांना आता मदतीची गरज आहे तोच फोकस ठेवूया, अशी माझी विनम्र विनंती आहे तुम्हाला.
ताई, हिंदी में.
हिंदी. पुणे में जो किस तरह बाढ़ की स्थिति बनी थी, आपने आज दौरा भी किया है, जायजा लिया है, पर क्या स्थिति अभी, क्या आपको इन्फॉर्मेशन दी गई, लोगों ने क्या कुछ बताया, क्या परेशानी है?
नहीं, लोगों को पहले बोलना चाहिए था. और कल भी पार्लियामेंट में, संसद में मैं इसी बारे में बोल रही थी कि इस इन लोगों के लिए जल्द से जल्द एक पैकेज दिया जाए. उसके बाद वो जो मिसकम्युनिकेशन है पूना म्युनिसिपल कॉरपोरेशन और इरिगेशन डिपार्टमेंट का, जब पानी छूट रहा था इरिगेशन डिपार्टमेंट को पता था, तो उन्होंने नागरिकों को क्यों नहीं बताया पहले? और इतना नुकसान हुआ है, घरों में पानी घुस के फर्नीचर खराब हुआ है, उनका पूरा किचन उद्ध्वस्त हो गया है. उसके बाद बच्चों की पढ़ाई की किताबें, उनके सर्टिफिकेट्स पूरे ख़त्म हो गया है यहाँ.
कई छोटे बिजनेसमैन, दुकानदार भी, उनको भी काफी नुकसान हुआ है.
नहीं नहीं, बहुत नुकसान यहाँ हुआ है. मेरी विनती है महाराष्ट्र सरकार को कि उनके पन्नास खोके एकदम होके के लिए उनको पैसा होता है, लेकिन जब आम आदमी की पीड़ा इस सरकार को नहीं दिखती.
अ, क्या आपने अ, मांग क्या है अभी, कैसे इन चीजों के
मेरी मांग थ्री पार्ट्स में है. पहली मांग है कि यहाँ पूरा तीन दो या तीन बार दिन में स्प्रेइंग होनी चाहिए, पहली बात. दूसरी, पूरी जो पानी की टाकी है वो पूरी साफ होनी चाहिए. खाना और पानी इन सबको सरकार ने देना चाहिए. कपड़े के भी बहुत बच्चों में बुजुर्ग है, उनको बड़ी दिक्कत हो गई, उनको भी हेल्प करनी चाहिए, मदद करनी चाहिए. ये पहला भाग हुआ. उसके बाद सारों जो नुकसान हुआ है उसका पूरा ये वार्ड ऑफिसर अब घूम रहे हैं, उनके यहाँ से पूरा ऑडिट होना चाहिए. उसके बाद आ, सब सबकी मांग ऐसी है कि जो डॉक्यूमेंट्स गुम गए, पानी में बह गए, उसके लिए वार्ड में एक अलग सा कैंप लेना चाहिए. ये दो फेज़ में होगा. और तीसरा फेज़ में कि ये वापस ऐसा ना हो और इतना बड़ा नुकसान हुआ है वो कैसे हम रोक सके, इसके लिए पूरे ताकत से काम कर रहे हैं.
फाइनेंशियल एड भी दिया गया.
फाइनेंशियल एड की तो मांग हम कर ही रहे, लोगों को फाइनेंशियल एड मिलनी चाहिए.
मैम, इसके अलावा बात होती थी कि पुणे को स्मार्ट सिटी <laughs> D B T
और डायरेक्ट बेनिफिट ट्रांसफर, हाँ, D B T से ही होनी चाहिए, नहीं तो उसमें भी पता नहीं क्या होगा. आपने देखा है कि वो कृषि मंत्रालय का आरोप मैं नहीं कर रही हूँ, आर एस एस ने किया है कि डी बी टी में गड़बड़ है. ये मैंने नहीं किया है, आर एस एस ने कहा है.
मैम, स्मार्ट सिटी की बात होती थी, पुणे को स्मार्ट सिटी करेंगे, बट बेसिक एम्यूनिटीज के लिए स्ट्रगल करना पड़ रहा है. पिछले कई दिनों में ट्रैफिक हो, रोड की स्थिति हो, jams.
नहीं नहीं, smart city has completely failed. कौन सी इस देश में सिटी स्मार्ट हुई है बताइए आप? इतना पैसा खर्चा हुआ है. कल ही संसद में सारे हम सांसद चर्चा कर रहे थे जल जीवन मिशन के बारे में. हर घर नल और जल की इतनी बड़ी पैमाने में पैसा दिया गया. बहुत सारी ऐसी जगह है जहाँ सोर्स में पानी नहीं है, पानी नहीं है, लेकिन काम इंफ्रास्ट्रक्चर का चले जा रहा है. और वैसा ही पूना में हुआ है. बिग टिकट प्रोजेक्ट्स, अठारह हजार करोड़ रुपए की मेट्रो हो रही है, लेकिन गटर साफ करने के लिए पानी नहीं है. नहीं तो किया है कॉन्ट्रैक्ट, उसका आगे क्या हुआ इसको सरकार को जवाब देना पड़ेगा.
मैम, आप महाराष्ट्र को रिप्रेजेंट करती है, पुणे में जाहिर बात है कि कल प्रॉब्लम थी, लेकिन कई जगहों पे बाढ़ की स्थिति और भी जगहों पे बनी हुई है. महाराष्ट्र सरकार कहीं ना कहीं ये बाढ़ की स्थिति को कंट्रोल करने में फेल हो रही है आपको?
बिल्कुल, मैंने कल भी पार्लियामेंट में कहा कि कोल्हापुर, सांगली, बहुत सारा भाग, पालघर, उस एरिया में भी बहुत बारिश भी हुई है और प्लानिंग नहीं हो रहा है, क्योंकि इतने सारे प्रोजेक्ट्स एक ही टाइम, बहुत सारे ब्रिज बन रहे हैं, रास्ते बन रहे हैं और उसके कारण जो पानी का फ्लो होना चाहिए, आउटलेट होना चाहिए, उसके ऊपर ये लोग रास्ते बन रहे हैं और वो सब क्लॉग हो रहा है, बंद हो रहा है. इसी के कारण ये बढ़ रहा है ना.
उद्धव ठाकरेंचा वाढदिवस आहे आज, काय शुभेच्छा द्याल तुम्ही?
राजनीतिक प्रश्न लेंगे. नहीं. शुभेच्छा द्या.
आणि दुसरं म्हणजे मातोश्री बाहेर भावी मुख्यमंत्री असे पोस्टर त्यांचे लागले.
अर्थातच प्रत्येक नेत्यांनी मुख्यमंत्री व्हावं असं त्यांच्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची इच्छा असते, त्याच्यात गैर काय? आणि अर्थातच आज ज्या भा ह्या संपूर्ण भागामध्ये आज उद्धवजींचा वाढदिवस आम्ही खूप आनंदाने साजरा करू इच्छितो, पण ह्या महाराष्ट्रात आणि ह्या भागात प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यामुळे जेव्हा उद्धवजींशी मी बोलले, उद्धवजींनी एवढंच मला सांगितलं की तिथे जास्तीत जास्त काय मदत करता येईल ह्याच्यात तुम्ही सगळे लक्ष घाला.
मैम, राज ठाकरे
नाही नाही अहो, त्या महिला माझ्या गळ्यात पडून ढसाढसा रडत होत्या. उद्ध्वस्त झालाय त्यांचा संसार. तुम्ही एक मिनिटं त्यांच्या जागेवर बसून विचार करा ना. आणि त्यांची काय चूक त्याच्यात? त्यांची एवढी चूक की त्या टॅक्स भरतात पुण्यामध्ये आणि नागरिक आहे त्या शहराचे. अपेक्षेने इथे राहायला आलं की आपल्या सुरक्षितता होईल, आपल्या नवऱ्याच्या हाताला काम होईल, आपली पोरं चांगली शिकतील. म्हणजे जो सर्वसामान्य माणूस जो टॅक्स भरतो, जो इमानदार आहे, त्याच्यावर अन्याय केला ना या सरकारने, या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारने.
मैम, राज ठाकरे ने एक बार फिर अपना स्टैंड बदल लिया है, अब अकेले एकला चलो रे.
ये मेरे ख्याल से आज दो तीन दिन के बाद इसमें बात करेंगे, क्योंकि अभी बहुत लोग दिक्कत में है. राजनीति तो चलती रहेगी, अभी तो लोगों को मदद करने की ज़रूरत है.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.